आजही Ashi hi banva banvi सिनेमाच्या सिक्वलच्या प्रतीक्षेत प्रेक्षक आहेत. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत सचिन पिळगावकरांनी याबाबत भाष्य केलं. 80-90च्या दशकातील गाजलेल्या मराठी सिनेमांपैकी एक म्हणजे Ashi hi banva banvi. आजही हा सिनेमा तितकाच आवडीने पाहिला जातो. धनंजय माने इथेच राहतात का? नवऱ्याने टाकलं हिला सिनेमातील या डायलॉगने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. मराठी सिने इंडस्ट्रीतील काही मोजक्या सुपरहिट सिनेमांपैकी Ashi hi banva banvi हा सिनेमा एक आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, अशोक सराफ, सिद्धार्थ रे या चौकटीने प्रेक्षकांना खळखळून हसवलं. त्यामुळेच आजही या सिनेमाच्या सिक्वलच्या प्रतीक्षेत प्रेक्षक आहेत. सचिन पिळगावकरांनी Ashi hi banva banvi सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. त्यामुळे अनेकदा त्यांना Ashi hi banva banvi 2 याबाबत विचारणा झाली. आता नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्याबाबत भाष्य केलं. सचिन पिळगावकर यांनी रेडिओ सिटीला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांना Ashi hi banva banviच्या सिक्वलबाबत प्रश्न विचारण्यात आला. याचं उत्तर देताना ते म्हणाले, हा सिनेमा लक्षाशिवाय नाही बनू शकत. फक्त लक्षा नव्हे तर सुशांतची भूमिका साकारलेला सिद्धार्थ देखील नाही आहे. सुधीर जोशी, वसंत सबनीस, अरुण पौडवाल, शांताराम नांदगावकर असे Ashi hi banva banviच्या टीममधील अनेक लोक आज आपल्यात नाहीत. या सिनेमासाठी या सगळ्यांचं योगदान होतं. त्यामुळे ही मंडळीच नाही तर सिनेमा कसा पुढे जाऊ शकतो? या लोकांशिवाय हा सिनेमा होणं शक्यच नाही. काही गोष्टी माणसाच्या हातात नसतात, त्या पलीकडे त्या असतात. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे Ashi hi banva banvi हा चित्रपट मी बनवला आहे आणि असं मी म्हणू शकत नाही की हा चित्रपट मी एकट्यानं बनवला आहे. हा चित्रपट आम्ही सर्वांनी मिळून बनवला आहे आणि त्याचबरोबर लोकांनी तो मोठा केला, असंही पुढे सचिन पिळगावकर म्हणाले. मित्रांनो, तुम्हा सर्वांना Ashi hi banva banvi 2 चित्रपट यायला हवा का? तुमचं मत काय? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.